नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी श्रद्धा औताडे, तासगाव. सध्या आमचा कमी क्षेत्रामध्ये हा ओपन गोठा आम्ही चालू केला आहे. त्यामध्ये आधी आमचा क्लोज म्हणजे क्लोजवाला गोठा होता आणि नंतर खूप असं नवीन तंत्रज्ञानाचं काहीतरी यूज करू व्हावा म्हणून आम्ही हा ओपन गोठा चालू केला आहे. त्यामुळे जनावरांच्या वाढी, दुधा उत्पादनामध्ये पण आम्हाला बदल जाणून आलेला आहे. आणि ते आम्ही इथे चाऱ्यासाठी त्यांना एक वेगळं सेक्शन केलं आहे, तिथे पाण्यासाठी एक वेगळं सेक्शन केलेलं आहे. त्यामुळे ते सारखं फिरत राहतात इथे आणि इथे त्यांचं जे शेण आहे ते सुद्धा पडतं, तेच मिक्स होऊन आपण फील्डमध्ये टाकून आपलं जे उत्पादन आहे त्याचं सुद्धा आपण वाढ करू शकतोय उत्पादनामध्ये आणि त्यांच्या आरोग्याची सुद्धा चांगली काळजी घेता येते. आधी जुन्या काळी डोंगराला वगैरे म्हशी सोडत होते, कारण की का तर दुधामध्ये दुधामध्ये वाढ होण्यासाठी किंवा जनावरांच्या आरोग्य चांगलं राहण्यासाठी. पण आता कमी जागा असल्यामुळे ते शक्य नाही आहे. त्यामुळे ओपन गोठा हे एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्यामध्ये जे म्हैस गाई आहेत, आमच्या एकूण 20 म्हैस आणि गाई आहेत, ते या फील्डमध्ये एवढ्या एरियामध्ये स्वतः खातात, स्वतः पाणी पितात आणि इकडं तिकडे ते स्वतः हिंडतात आणि त्यामुळे त्यांच्या आरोग्यामध्ये सुद्धा बदल आहे, चांगला बदल आहे आणि त्यांच्या मिल्कमध्ये पण चांगला मिल्क प्रोडक्शन पण चांगलं आहे. गाई म्हशींच्या दूध वाढीसाठी त्यांना जो आहार लागतोय तो म्हणजे शेतातल्या हिरव्या चारापासून चाराबरोबरच आम्ही आयडियल ॲग्रोवेटचं रेस आणि रिच हे दोन प्रोडक्ट आम्ही लहान वासरांसाठी आणि गाई म्हशींसाठी पण वापरतो त्यांना खाद्य म्हणून. त्यामुळे गायींचे आरोग्य पण खूप चांगलं राहतंय आणि त्यांच्या दुधात पण वाढ आहे. त्यामुळे त्यांचे जे चांगले आम्हाला सहकार्य लाभले आहे त्यासाठी आयडियल ॲग्रोवेटचे आम्ही आभारी आहे.